नमो आदेश मित्रांनो, आज आपण नाथ संप्रदायातील रुद्राक्ष माळेचे महत्त्व, गुप्त रहस्य आणि शक्ती याबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. ही माळ केवळ जपमाळा नाही तर साधकासाठी दैवी संरक्षण, साधना यश आणि नवनाथांची कृपा मिळवण्याचे साधन आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आपण शिकणार आहोत नवनाथ भक्ताच्या चमत्कारिक कथा आणि गुप्त मंत्रांचा उपयोग. रुद्राक्ष म्हणजे भगवान शिवाचे अश्रू. माळा साधकाला गुरु आणि शिवाशी जोडते, साधनेची शक्ती वाढवते. मंत्र जप, ध्यान किंवा साधना करताना रुद्राक्ष माळा मनाची एकाग्रता वाढवते. ही असुर, भूतप्रेत, काळसर जादू आणि नकारात्मक शक्तीपासून संरक्षण करते. गुरूंची कृपा प्र प्राप्तीसाठी रुद्राक्ष माळा अत्यंत महत्त्वाची आहे. तर मुखी रुद्राक्षांचे अर्थ, तर एक मुखी प्रतीक परब्रह्म शिव, शक्ती आणि उपयोग सर्वोच्च सिद्धी, मोक्ष. तर दोन अर्धन अर्धनारीश्वर, त्याचे शक उपयोग गुरुशिष्य एकत्व, वैराग्य. अग्निदेव प्रतीक पापनाश, वाईट शक्ती नष्ट. भगवान शिव सामान्य मंत्र जपांसाठी सर्वोत्तम. सप्तऋषी प्रतीक हे गुप्त साधना, भस्मसिद्धी, नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी. तर प्रतीक नवनाथ, नवनाथ मंत्र जपासाठी विशेष. प्रतीक हनुमान भूतप्रेत नाश, वाईट शक्तीवर विजय. तर गोरक्षनाथ प्रतीक कायासिद्धी, महायोग, निरोगी शरीर. प्रत्येक मुखी रुद्राक्षात विशिष्ट दैवी शक्ती आणि साधनेची ऊर्जा सामावलेली असते. माळेला भस्म लावून गुरु आणि नवनाथांचं नमन करा. जप उजव्या हाताने अंगठा न वापरता मधला व अनामिका बोट वापरून करा. माळा जमिनीवर ठेवू नका, नेहमी लाल पिवळ्या कपड्यावर गुंडाळून ठेवा. जप करण्यापूर्वी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. वाईट विचार मनात येऊ देऊ नका. गुप्त नवनाथ मंत्र जप गुरूंची दिशा घेतल्यावरच सुरू करावा. विशेष नवनाथ मंत्र जपल्यास साधनेत यश आणि संरक्षण मिळते. उदाहरण, ओम राग नवनाथाय नमः एकशे आठ वेळा जपल्यास साधकाला नवनाथांचे आशीर्वाद आणि दैवी संरक्षण मिळते. तर रुद्राक्ष माळा साधकांच्या आंतरिक संरक्षण करते, भस्म शरीरावर बाह्य संरक्षण करते. नाथ नाथ साधक काही विशेष दिवसावर जप करतात. श्रावण सोमवार शिवतत्वांशी एकरूप होण्यासाठी. दोन महाशिवरात्री साधनेचे फळ हजारपट वाढते. पौर्णिमा आणि अमावस्याला गुप्त नवनाथ साधनेसाठी सर्वोत्तम. गुरुपौर्णिमा गुरूंची कृपा प्राप्त करण्यासाठी. एक्केचाळीस दिवस सलग जप केल्यास गुरुमंत्र सिद्ध होतो आणि दिव्य अनुभवता येतो. रुद्राक्षमाळा फक्त जपमाळा नाही तर दैवी कवच, साधना साधना साधन आणि नवनाथांची कृपा आहे.
माळा गळ्यात आल्या घातल्यावर जीवनातील सर्व नकारात्मकता दूर होते. गुरूंची कृपा सहज प्राप्त होते. नवमुखी रुद्राक्ष साधकाला मोक्ष, संरक्षण आणि आध्यात्मिक उन्नती मिळवून देतो. मित्रांनो, आज आपण नवना आज आपण नवनाथ संप्रदायातील रुद्राक्ष माळेचे गुप्त रहस्य, मुखी रुद्राक्षाची शक्ती आणि जपाचे नियम जाणले. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. नवनाथांच्या कृपेने तुमचे जीवन प्रकाशमय हो. नमो आदेश, अलख निरंजन.
घरात नवनाथांचा फोटो ठेवताना कोणत्या चुका टाळाव्यात? नमस्कार मंडळी, आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. घरात नवनाथाचा फोटो ठेवताना कोणत्या चुका टाळाव्यात? नाथ संप्रदाय म्हणजे केवळ पद्धती नाही, तर तो एक जीवन जगण्याचा मार्ग आहे. नवनाथ हे सिद्ध आहेत. ते योग आणि तपस्येचे प्रतीक आहेत. त्यांचा फोटो घरात ठेवणे म्हणजे आपण त्यांच्या उपस्थितीला आपल्या जीवनामध्ये आमंत्रण देतो. पण काही ठराविक चुका आपल्याला या फोटोपासून दूर ठेवू शकतात. पहिली चूक, फोटोची निवड चुकीची करणे. नाथांचा फोटो नेहमी पवित्र आणि साध्या रूपात असावा. कधीही नवनाथांच्या दुसऱ्या आकर्षक किंवा कलात्मक चित्राचा वापर करू नका. नाथ म्हणजे तपस्वी ऊर्जा. त्यांचा रूप नेहमी ध्यानमग्न, समाधिस्थ किंवा शुद्ध स्थितीत असावा.